Hello, good morning. तर आज संचितच्या स्कूलमध्ये आमच्या ना गीतमंचाचा कार्यक्रम आहे. तर आज सगळ्या पॅरेंट्स लोकांना बोलवले आणि मुलं बसलेत बघा अशी. तर इथं ठेवले तबला वगैरे काय काय, आणि अजून कोणच आलं नाही. बसायची अरेंजमेंट असं इकडे केली, सीट नंबर वगैरे टाकून असं. संचित आमचा एवढा सगळ्यात कुठं बसलाय तर शोधायला लागेल. किती पोरं गोंधळ करायला लागले, गोंधळ किती करायला लागलेत पोरं.
सा माता विश्वस्य भगवती विश्वेश्वराय नमः. सरस्वती पूजेचा मुख्य उद्देश म्हणजे ज्ञान, विद्या, संगीत आणि कलेच्या देवी मा सरस्वतीकडून आशीर्वाद घेणे, देवीकडून कृपा प्राप्त करणे.
Very Honorable Sudhir Patwardhan sir, heartily welcome sir. And all dear students and pa- parents, welcome to all of you, one and all. Total uh, twenty various songs in today's program. Students from first standard to ninth standard are performing in this program. In shortly, I would like to introduce our chief guest, Missus Sulabha Wattamwar madam. She is founder of Vasavi Mahila Mahila Mandal Pan- Pandharpur. She is a gold medalist of twelfth standard science from Yavatmal district, Shivaji University. She is currently working as executive chairperson of Maharashtra Arya Vaishya Mahila Mandal. She had got first prize in Missus Pandharpur competition by T V actress Pratiksha Lonkar, Damini fame. She had also got first prize in the competition Shravan Queen arranged by Inner Wheel Club Pandharpur. She very well knows about
गीत सादर होते. कोणत्याही कार्यक्रमाची सुरुवात गणपतीच्या स्तवनाने होत असते. त्यामुळे सर्वप्रथम आपण या कार्यक्रमाची सुरुवात गणपती स्तोत्र सादर करून करूया. Stand up all of you student.
इतनी शक्ति हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर होना। हम चले नेक रास्ते पे हमसे भूल कभी कोई भूल होना, इतनी शक्ति हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर होना. अज्ञान के हो अंधेरे, तू हमें ज्ञान की रोशनी दे. हर बुराई से बचते रहे हम, इतनी भीड़ भरी जिंदगी है. बैर होना किसी का किसी से, भावना मन में बदले होना. हम चले नेक रास्ते पे हमसे भूल कर भी कोई भूल होना, इतनी शक्ति हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर होना. न सोचे हमें क्या मिला है, हम ये सोचे दिया जाए हर फूल खुशियों के आए सभी को, सबका जीवन भी बन जाए मधुबन. अपनी करुणा का जल तू बहा दे, कर दे पावन हर एक मन का कोना. हम चले नेक रास्ते पे हमसे भूल कर भी कोई भूल होना, इतनी शक्ति हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर होना, मन का विश्वास कमजोर होना, मन का विश्वास कमजोर होना. जगीचे दीन अति पतित, जगीचे दीन पर दलित, दयाचा ऊन उगवावे, जगाला प्रेम अर्पावे, करा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. राजे रात अति विकळ, दयाना गांजती सकळ, दयाचा ऊन उगवावे, जगाला प्रेम अर्पावे, करा तो एकची धर्म,
ते कुलकर्णी सर.
कुठले?
प्रेम अर्पावे.
हा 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 बघा.
जगाला व्यर्थ हिनवावे, समस्ता बंधुमानाने जगाला प्रेम अर्पावे. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. प्रभूची लेकरे सारी, दयाना सर्व ही प्यारी, कुणाना तुच्छ लेखावे, जगाला प्रेम अर्पावे. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. असे हे सार धर्माचे, असे हे सार सत्याचे, खरा प्राणही द्यावे, जगाला प्रेम अर्पावे. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. जगाला प्रेम अर्पावे. जगाला प्रेम अर्पावे.
हॅलो, येतोय येतोय आवाज? ओके, तुमच्यासाठी एकदा जोरात टाळ्या झाल्या पाहिजे, कारण आजची माझी सकाळ खूप छान म्हणजे आनंदमयी वातावरणात आणि एकदम ईश्वराच्या आणि आपल्या देशाच्या गीतावर झा गीत ऐकण्यात झालेली आहे. एकदा सुरुवातीला मी आपल्या पांडुरंगाचं, तुम्हाला सर्वांनाच माहिती असेल, येत असेल येत असेल तर माझ्यासोबत नक्कीच म्हणा तुम्ही. महायोगपीठे तटे भीमरथ्या वरं पुंडरीकाय दातु मुनीन्द्रे समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं, परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. सर्वप्रथम मी विठुरायाच्या आणि रुक्मिणी मातेच्या चरणी नतमस्तक होते आणि माझं थोडंसं एक छोटंसं जे मला काय इथं मी अनुभवलं ते थोडक्यात मांडते. सर्वप्रथम मी स्टेजवरील मान्यवर पटवर्धन सर, मोहोळकर मॅडम आणि येथे जमलेले सर्व शिक्षक वृंद आणि हे छोटे छोटे बाल कलाकार जे उद्याचं आपल्या देशाचं भविष्य आहे, यांच्या पुढे मी बोलणार आहे. बघा काय वाटतंय, तुम्ही ऐकणार ना? तुम्ही ऐकणार ना? हो ना? जास्त काही बोलणार नाही, कारण तुम्ही सगळेजण सकाळपासून तयार होऊन आलात. भरपूर तुम्हाला वाटत असेल गेस्ट कोण आहे, पण गेस्ट मी वेगळी काही नाही, तुमच्या घरातलीच, तुमची जशी आई, मावशी, काकू अशी त्यामधलीच मी एक आहे समजा, मी काही वेगळी नाही. आज पंचरत्न School मॅडमनी मला आमंत्रित केलं आणि त्यामुळे मला हे सर्व छान छान या छोट्या मुलांचे गीत ऐकण्यास मिळाले, त्याबद्दल मी सर्वप्रथम आभार मानते मॅडमचे, तुमच्या शिक्षक. मग करायचं मॅडम तुम्ही मग येणार का तुम्ही पण? विठू माऊलीचा हा हो. आता हा ग्रुपने म्हणायचा आहे, तुम्ही पण कधी कधी माझा श्वास कारण उंच आहे, तर तुमची मला पाहिजे साथ. जेव्हा जेव्हा तुम्हाला येईल तेव्हा तुम्ही म्हणायचं आहे. सर्वांनाच माहित आहे आपल्या पंढरीचं आराध्य दैवत आपली विठू माऊली, की ती कोणाची नाही, सगळ्या जगाची माऊली आहे. अशा विठू माऊलीचं भक्तिगीत मी सादर करते. जिथं जिथं तुम्हाला वाटतंय तुम्ही भक्तिमय वातावरणात दंग होऊन जायचंय, जसं तुम्ही तुमच्या गाण्यामध्ये आता दंग झालात ना, तुमच्यामध्ये मी पण झाले की नाही, मग आता तसंच माझ्या म्हणजे हे आपलंच आहे, माझं तुमचं काही नाही, आपल्याच याच्यामध्ये. विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची, विठ्ठला माय बापा, विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. काय तू माया सांगू श्रीरंगा, काय तुझी माया सांगू श्रीरंगा, संसाराची पंढरी तू केली पांडुरंगा, डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा, डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा, अमृताची गोडी आज आली अभंगा विठ्ठला पांडुरंगा, अभंगाला जोड विठ्ठलाची, विठ्ठला माय बापा, विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची, माऊलीत मूर्ती नवाची. लेकरांची सेवा केली सत्वाई, लेकरांची सेवा केली सत्वाई, कस पाप फेडू कस होऊ उतराई, तुझ्या उपकारा जगी तो नाही तुझ्या उपकारा जगी तोड नाही. ओवाळीन जीव माझा सावळे विठाई विठ्ठला. पांडुरंगा जन्मभरी पूजा तुझ्या पाऊलाची, जन्मभरी पूजा तुझ्या पाऊलाची. माऊलीत मूर्ती विठ्ठलाची, विठ्ठला माय बापा विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची. माऊलीत मूर्ती विठ्ठलाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. पांडुरंग पांडुरंग विठू माऊली तू, पांडुरंग
पांडुरंग
विठू माऊली तू, पांडुरंग पांडुरंग विठू माऊली तू, पांडुरंग पांडुरंग विठू माऊली तू, विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची. माऊलीत मूर्ती विठ्ठलाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. पांडुरंग पांडुरंग विठ्ठल विठ्ठल पांडुरंग, पांडुरंग पांडुरंग जय हरी विठ्ठल पांडुरंग, पांडुरंग पांडुरंग राधा रमणा पांडुरंग, पांडुरंग पांडुरंग विठ्ठल विठ्ठल पांडुरंग, पांडुरंग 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 जय हरी विठ्ठल पांडुरंग. आवडलं ना? वाव, मस्त, खूप छान. तुम्ही साथ दिल्यामुळे खूप छान झाले, कारण आपल्या सगळ्यांची एकजूट.